उंदीर आणि संन्याशी. एका जंगलात एक संन्याशी तपस्या करत होता. जंगलातले प्राणी प्रवचन ऐकण्यासाठी त्या संन्याशाजवळ नियमित येत असत. संन्याशाच्या सभोवती जमून ते नियमित प्रवचन ऐकत आणि संन्यासी त्यांना चांगले जीवन जगण्यासाठी मार्गदर्शन करत असे. त्याच जंगलात एक छोटासा उंदीर पण राहत होता. तो देखील दररोज त्या संन्याशाचे प्रवचन ऐकण्यासाठी येत होता. एक दिवस तो इकडे तिकडे भटकत असताना साधूला भेट देण्यासाठी काहीतरी शोधत होता. इतक्यात त्याची नजर एका मोठ्या बोक्यावर पडली. उंदराची शिकार करण्याच्या उद्देशाने तो झाडीत लपून बसलेला होता. उंदीर खूप घाबरला. तो धावत पळत संन्याशाकडे गेला. तिथे गेल्यावर उंदराने संन्याशाच्या पायावर लोळण घेतली आणि त्याच्यावर गुदरलेला प्रसंग सांगितला. या दरम्यान तो बोकाही तिथे पोहोचला. त्याने संन्याशाला विनंती केली की त्याला त्याची शिकार देण्यात यावी. संन्याशी धर्मसंकटात बुडाला. संन्यासी एक सेकंद विचारात पडला आणि मग त्याने आपल्या दिव्य शक्तीने त्या उंदराचे एका मोठ्या बोक्यात रूपांतर केले. आपल्यापेक्षा मोठा बोका पाहून अगोदरचा बोका तिथून पळून गेला. आता उंदीर एकदम चिंतामुक्त होता. तो इतर बोक्यांप्रमाणे जंगलात वावरत होता. इतर जनावरांना घाबरवण्यासाठी तो जोरजोरात गुरगुरणेही शिकला होता. इतर बोक्यांची त्याची लढाई होत होती. कितीतरी लहान मोठी मांजरे त्याने मारून टाकली होती. पण उंदराचे हे बेदरकार वागणे जास्त दिवस टिकले नाही. एक दिवस एका कोल्ह्याने त्याच्यावर हमला केला. ही त्याच्यासाठी एक नवीनच समस्या होती. त्याने कधीच विचार केला नव्हता की आपल्यापेक्षाही मोठे आणि क्रूर प्राणी जंगलात असतील आणि ते त्याचा जीव घेऊ शकतील. तो परत जीव वाचवण्यासाठी धावू लागला आणि कसाबसा परत त्या संन्याशाजवळ पोहोचला. कोल्हा देखील त्याचा पाठलाग करत तिथे पोहोचला. आता दोघेही संन्याशापुढे उभे होते. संन्याशाला कळून चुकले काय झालंय ते. त्याने परत एकदा उंदराला एका मोठ्या कोल्ह्यात रूपांतरित केले. आपल्यापेक्षा मोठा कोल्हा पाहून आधीचा कोल्हा तिथून पळून गेला. मोठ्या कोल्ह्यात रूपांतरित झाल्यानंतर कोल्हा परत एकदा चिंतामुक्त झाला. तो परत जंगलात स्वच्छंदपणे वावरू लागला. पण त्याचा हा आनंदही फार काळ टिकला नाही. एक दिवस असाच जंगलात भटकत असताना एक सिंह त्याच्यासमोर उभा राहिला. कसाबसा जीव वाचवत कोल्हा परत एकदा संन्याशाकडे गेला. संन्याशाला परत एकदा उंदरावर दया आली. त्याने परत कोल्ह्याचे रूपांतर एका मोठ्या सिंहात केले.
संन्याशी हे सर्व करत असताना एवढाच विचार करत होता की उंदीर त्याचा शिष्य आहे आणि तो एक निरुपद्रवी प्राणी आहे. सिंहाचे रूप घेऊन उंदीर निर्भयपणे जंगलात वावरू लागला. आता तो विनाकारणच प्राण्यांची शिकार करू लागला. त्याने जंगलामधले बरेचसे प्राणी मारून टाकले. आता सिंहाचे रूप मिळाल्यानंतर उंदीर जंगलातील सर्वात शक्तिमान प्राणी बनला होता. तो एका राजासारखा वागू लागला होता आणि तो तसे आदेशही देत होता, जसा एक राजा देत असतो. आता त्याला एक चिंता दिवस रात्र सतावत होती आणि ती त्याची चिंता होती संन्याशाची दिव्य शक्ती. तो विचार करायचा की जर संन्याशाने आपल्याला परत उंदराचं रूप दिले तर काय होईल, आणि तो आणखीनच चिंताग्रस्त होत होता. मग एक दिवस मनाशी निश्चय करून तो संन्याशाच्या पुढे उभा राहिला आणि मोठ्याने डरकाळी फोडून म्हणाला, मला खूप भूक लागली आहे, आता मी तुला खाऊन टाकणार. मग तुझ्यातली सर्व दिव्यशक्ती माझ्यात येईल. मला आज्ञा दे की मी तुला मारू शकेन. संन्याशाने स्वप्नात ही कल्पना केली नव्हती की ज्या उंदराचे रूप बदलून तो त्याच्या प्राणाची रक्षा करत होता, एक दिवस तोच त्याच्या जीवावर उठेल. उंदराचे बोलणे ऐकून संन्याशाला खूप राग आला. त्याने त्याचा भयंकर हेतू लक्षात आल्याने एका क्षणात त्याचे परत एका लहान उंदरात रूपांतर केले. आता उंदराला आपल्या कृत्याचा पश्चाताप होऊ लागला. त्याने आपल्या वाईट वागणुकीबद्दल संन्याशाची माफी मागितली आणि परत त्याचे रूपांतर <clears throat> सिंहात करण्याची विनवणी करू लागला. पण आता संन्याशाने जराही दयामाया न दाखवता त्याला काठीने झोडपून तिथून पळवून लावले. मित्रांनो, मोठे आणि ताकदवर होण्याचा अभिमान कधीही करू नये. तुफानातही तीच झाडे टिकून राहतात जी जमिनीकडे झुकलेली असतात. आणि दुसरं म्हणजे अपात्र व्यक्तीला किंमत देण्याने तुमच्या समस्या वाढू शकतात. ज्याची जितकी लायकी आहे तेवढीच त्यांना किंमत द्या. व्यवसायाच्या दृष्टीनेही पंचतंत्राच्या या कथा आपल्याला आयुष्यात बरेच काही शिकवून जातात. मित्रांनो, ही कथा कशी वाटली हे आम्हाला नक्की कळवा आणि चॅनेलला.